KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
जीवन सुंदर आहे, युवकांनी व्यसनापासून दूर रहा. राजशेखर शिवाचार्य महास्वामी. श्री सिद्धयप्पा मंदिरात लिंग प्राण प्रतिष्ठापना भक्तिमय वातावरणात संपन्न. मुरुम उमरगा तालुक्यातील मुरुम येथे पाटील परिवाराच्या पुढाकाराने स्वनिधीतून श्री सिद्धयप्पा मंदिराचे जीर्णोद्धार सोहळा असंख्य भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडला. जीवन सुंदर आहे, हे जीवन पुन्हा नाही म्हणत युवकांनी व्यसनापासून दूर राहावे असे आवाहन यावेळी नांदगाव मठाचे मठाधिपती श्री मणिप्र राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी केले. तालुक्यातील स्वातंत्र्यपूर्व काळातील मुरुम येथील सिद्धयप्पा देवस्थानचा पाटील परिवाराच्या वतीने जीर्णोद्धार करण्यात आला आहे. सुंदर कलाकृतीने साकारलेल्या मंदिरात बुधवारी शयब्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व अभिषेक सोहळा संपन्न झाला. यानिमित्त दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वातंत्र्यपूर्व काळापासून असलेल्या पुरातन काळातील व मागील अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या मुरुम शहरातील श्री सिद्धयप्पा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. चार हजार पाचशे पन्नास स्क्वेअर फूट वसलेल्या दोन मजली मंदिराचे जीर्णोद्धार सभा मंडपाचे काम काशी श्रीशैलम व उज्जैन पीठाचे विश्वस्त तथा जिल्हा बँकेचे चेअरमॅन तथा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बापूराव पाटील व पाटील परिवाराने स्वनिधीतून करण्यात आले आहे. मंदिराच्या कामासाठी कर्नाटक राज्यातील बदामी व बनशंकरी येथून लाल कोरीव दगड व शिल्प मागवण्यात आले. अप्रतिम कलाकारी असलेल्या देखण्या मंदिरात बुधवारी दिनांक वीस पहाटे पाच वाजता नारळी मठाचे श्री शयब्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व अभिषेक संपन्न झाला. यावेळी श्री मणिप्र राजशेखर महास्वामीजी विरक्त मठ नांदगाव, मुरुम येथील चरमूर्ती मठाचे श्री मणिप्र सिद्धमल महास्वामीजी व केसरजवळगा मठाचे श्री मणिप्र श्री वीरंतेश्वर महास्वामीजी यांचे आशीर्वचन लाभले. या प्रसंगी बोलताना पुढे म्हणाले, सध्याची युवा पिढी व्यसनाच्या आहारी गेली असून आपले संस्कार विसरले आहे. त्यांना शिक्षणाबरोबर संस्काराची गरज असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश भोसगे, दत्ता बिराजदार, प्रदीप दिंडेगावे, शिवराज पाटील, शंभुलिंग पाटील, श्रीकांत बेंडकाळे, सुरेश शेळके, खंडू झोळे, ओमकार पाटील, शिवा दुर्गे, गणेश आंबर, रणजित राजपूत, सिद्धू नागोबा, दिगंबर खुने, संजय कारभारी, नागराज कारभारी, राजकुमार लामजाने आदींनी परिश्रम घेतला. यावेळी असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाटील परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.